नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News मधून. काल रात्री पाचोरा तालुक्यात ओझर गावात एक हृदयद्रावक घटना घडली. शेतकरी प्रमोद सुभाष पाटील यांच्या कपाशी किराणा दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली आणि क्षणात सगळं काही जळून खाक झालं. दुकान, किराणा माल, कापूस सगळं जळून गेलं. दिवाळीच्या काहीच दिवस आधी ज्यांनी वर्षभर कष्ट करून दुकानात माल भरला होता, तो शेतकरी आज अक्षरशः रस्त्यावर आलाय. नुकसान अंदाज 5 लाख रुपयाचं आणि शासनाकडून अजून कोणतीही मदत नाही. पण या संकटात एक माणुसकीचं किरण दिसला, म्हणजे सभापती पंचायत समिती पाचोरा भाजपचे सुभाष तुकाराम पाटील यांनी आज या शेतकऱ्याला स्वतः पुढाकार घेऊन 10,000 रुपयाची आर्थिक मदत दिली. मित्रांनो, शासन मदत करेल तेव्हा करेल, पण एखाद्याची दिवाळी जळून खाक झाली असताना अशा वेळी 10,000 नाही तर 10 लाखांचं मोल असतं. त्या मदतीचं कारण ही फक्त मदत नाही, ही माणुसकी आहे. सुभाष पाटील यांनी दाखवून दिलं की खरी राजकारण म्हणजे सत्ता नव्हे, तर संकटात उभं राहणं हेच खरं लोकप्रतिनिधित्व आहे. त्यांचं हे पाऊल संपूर्ण पाचोरा तालुक्यासाठी प्रेरणादायक ठरणार आहे. पण दुसरीकडे एक प्रश्न उभा राहतो. घटना रात्री घडली. जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप नाना पाटील यांनी त्या क्षणीच तहसीलदारांना कॉल करून कळवलं, पण आता सकाळचे 10 वाजले तरीही अजून पंचनामा झाला नाही. म्हणजे प्रशासन खरंच झोपलेलं आहे का? शासनाने तात्काळ या शेतकऱ्यांना मदत द्यावी, नुकसानीचे पंचनामा करून योग्य भरपाई मिळवून द्यावं, ही आम्ही Aarogyadoot Newsच्या माध्यमातून प्रशासनाकडे मागणी करतोय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवतो आहोत त्या शेतकऱ्यांच्या घराची आणि दुकानाची अवस्था. कापूस, किराणा माल सगळं जळून खाक, ज्याने वर्षभर घाम गाळून कमावलं होतं, त्यांचं स्वप्न एक रात्रीत राख झालं. हे पाहून कोणाच्याही डोळ्यात पाणी येईल आणि म्हणून समाजात असे सुभाष पाटील असणं गरजेचं आहे, ज्यांनी आज मदत केली. उद्याची वाट न बघता माजी सभापती सुभाष पाटील यांची मुलाखत घेतलेली आहे, ते आपण बघूया आणि तसेच शेतकऱ्यांची पण घेतलेली आहे, ते आपण बघूया. नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाचोरा तालुक्यामध्ये ओझर हे गाव खेडेगाव आहे. आज आपण त्या शेतकऱ्यांच्या घरी आलेलो आहे. ज्या शेतकऱ्याच्या घरी आलो आहे, रात्री काल 7च्या दरम्यान त्यांच्या घरामध्ये कपाशी भरलेली होती. त्यांचा किराणा दुकान होता आणि जे कपाशी होती त्याचे वर्षभर जे त्यांचे जे म्हणजे कमवलेलं कमाई असते तेच त्यांची जळून खाक झालेली आहे आणि किराणा दुकान पण जळून गेलेलं आहे. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. पण आज इथे जे आलेले आहेत आमच्याकडे माजी सभापती पंचायत समिती पाचोरा भाजप सुभाष तुकाराम पाटील, आज ते सुद्धा आपल्या सोबतच आहेत. आणि एक माणूस म्हणून, माणुसकी म्हणून गव्हर्नमेंट शासन मदत कराल तेव्हा करेल, पण आज त्यांच्या घरामध्ये जर बघितलं तर काहीच राहिलं नाही, पूर्ण सगळं जळून खाक झालेलं आहे. आणि जे एक माणुसकीचं नातं म्हणून आज हे आपले सभापती आहेत, आज ते स्वतःहून ते आज काहीतरी त्यांना मदत करणारे आहेत की आपण काय मदत करणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आज काल झालेल्या रात्री वझर या गावी माझ्या मतदारसंघात असल्या कारणाने आणि शेतकरी असल्या, मी सुद्धा शेतकरी एक मुलगा आहे, माझे ऋतुबंध आहे, माझं कर्तव्य आहे आपल्या एखाद्या शेतकऱ्यावर काही संकट आलं असेल तर आपली एक राजकारण बाजूला ठेवून काही मदत करता येईल का, मी माझ्या परीने मी त्यांना 10,000 रुपये मदत करीत आहे.
पण आता तुम्ही मदत केला एक माणुसकीचं नातं म्हणून खरोखर आज तुम्ही यांच्यासोबत थांबलेले आहेत. असेच अनेक कुणीतरी पुढारी असतील, कोणी जर स्वतःला जर काही समजत असेल की बा आपण जनतेसाठी काम करतोय आणि मी करत राहीन, जो असं बोलत फिरतात, खरोखर बोलण्यापेक्षा ह्या ठिकाणी येऊन मदत करणं गरजेचं आहे. आणि त्याच प्रकारे आज सुभाषदादांनी मदत केलेली आहे. आणि जर खरोखर जर अजून कोणाला मदत करायची असेल तर त्यांच्या येऊन सोबत केलं पाहिजे. पण मदत आता तुम्ही मदत केलेला आहे, शासनकडून काही मदत त्यांना होईल का?
आता तहसीलदार साहेबांशी बोललो, तहसीलदार साहेबांनी सांगितलं की जेवढे जास्तीत जास्त मदत करता येईल मी तेवढी करेल, पण 2013चा जो GR आहे त्या GRच्या अनुषंगाने नसून ती जास्ती मदत करता येत नाही, पण माझ्या परीने जे काही जास्ती करता येईल मी त्याचा प्रयत्न करणार आहे. मी सुद्धा एक शेतकरीचा मुलगा आहे बा, मी त्या परीने मी प्रयत्न करणार आहे. मला नुकतंच तहसील साहेबांनी सांगितलं, मी कलेक्टर साहेबांना सुद्धा पॅच पाठवला आहे बा, 5-6 लाखाचं नुकसान झालं आहे, पण शासनाच्या नियमामुळे काही काही अडचणी आहेत ते कशी दूर करता येईल ते ते प्रयत्न करीत आहे.
आताच सुभाषदादांनी बोलले, सभापती आहेत ते, जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढे ते प्रयत्न करणार आहेत आणि केलं पाहिजे. जर शेतकरी आत्महत्या जर थांबवायचं झालं तर ह्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. आपण म्हणतो शेतकऱ्याने आत्महत्या करू नये आणि खरंच जर करायचं नसेल तर ह्या पद्धतीनं आज आज सभापती आहेत, खरोखर आज माणुसकीचं नातं दाखवून फुल नाही फुलाची पाकळी आज त्यांच्यासाठी 10,000 नाही येते, आज त्यांच्यासाठी 10 लाख रुपये आहेत. कारण आज जर त्यांच्या घरामध्ये तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो, काहीच राहिलेलं नाहीये. धन्यवाद सुभाषदादा, असेच तुमच्यासारखे लोकांनी परत येऊन त्यांना मदत केली पाहिजे. धन्यवाद. आता तुम्ही बघत आहात, आपले सभापती आहेत आपले सुभाषदादा यांनी 10,000ची मदत करत आहेत ते. आणि असंच सगळ्यांनी जाण ठेवलं पाहिजे आणि आपल्यासारख्या सर्व आजूबाजू लोकांना जर वाटत असेल तर खरोखर यांना मदत केली पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा तालुक्यामध्ये ओझर गाव हे आहे. रात्री 7-7:30च्या दरम्यान या ओझर गावामध्ये एका शेतकऱ्यांच्या घरात कापूस होता. ऐन दिवाळीमध्ये त्यांनी किराणा भरलेला असताना रात्री 7:30च्या दरम्यान त्यांचं जळून खाक सगळं त्यांचं, म्हणजे काहीच राहिलेलं नाहीये. तुम्ही आता हे बघू शकता. हे त्यांना हे हे दाखवून द्या, हे हा दाखवून द्या. हे पुरं हा किराणा आहे हा. हो का? हे हे पुरं आहे ना, हा किराणा तर दाखवून द्या सगळा. हा हा किराणा म्हणजे हे पुरेपूर जेवढा किराणा आहे हा पुरा जळून खाक झालेला आहे. एवढी परिस्थिती. या इकडे, इकडे या, इकडे इकडे या, या इकडे, या इकडे. आणि त्याच्यानंतर तुम्ही आता हे बघू शकता, हे सगळं हे किराणा हा हा सगळे आता हे सगळे जळून हा पाहिजे सगळे हे. याच्यामध्ये सगळे जे पुड्या पाड्या आहेत सगळ्या पुरेपूर त्यांचं नुकसान झालेलं आहे. आपण त्यांच्याशी संपर्क साधणारच आहे. तुम्हाला दाखवून देतो नुकसान किती झालेलं आहे. एक मिनिट, या इकडे अजून परत हे दाखवते, हे किती नुकसान झालं हे दाखवून द्या त्यांना. या इकडे. हे आहे. हे हो का, या इकडे या. दाखवून द्या व्यवस्थित दाखवा, काय काय गडबड नाही व्यवस्थित. आता हे तुम्ही कपाशी बघताय, पुरेपूर शेतकऱ्यांची पुरे जळून खाक झालेला आहे. आणि आता हे जे कपाशी आहे ना, वर्षभर त्यांनी कष्ट केलेली त्यांची मेहनत होती आणि मग त्यांची कष्टाची पुरेपूर जळून त्याचं खाक झालेलं आहे. आता हे तुम्ही बघू शकता, हे डीप फ्रीजर आहे त्यांचं. हे या डीप फ्रीजर मध्ये इथं काहीच नाही, ते सुद्धा त्यांचं जळून पूर्ण खाक झालेलं आहे. तुम्ही बघू शकता सगळं दाखवून द्या त्यांना. हे पुरे डीप फ्रीजर आहे त्यांचं. हे हे पुरे हे त्याच्यात ठीक आहे. आता हे त्यांचं पुरे हे काय आता त्याचं कपाट वगैरे हे जे दिसतंय ना तुम्हाला सगळं, हे कपाट दाखवून द्या. हे कपाट सगळं त्यांचं हे तर एवढं त्यांच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे सगळं. या इकडे आता. आता ह्या ठिकाणी कपाशी या ठिकाणी होती. या पुढे शेतकरी कोण आहेत? इकडे या. आता ह्या ठिकाणी त्यांची पुरं कपाशी होती या ह्या या ठिकाणी. आणि तुम्ही यामध्ये आहेत मध्ये या ठिकाणी कपाशी होती ना या ठिकाणी, आणि पूर्ण ह्याच्यामध्ये कपाशी म्हणजे हा म्हणजे पूर्ण जळून जळून त्यांचं कापलं गेलेलं आहे. बरं, आणि आता ही काय तुमचं हा किराणा दुकान होता, ते तुम्ही बघू शकता. हा पूर्ण किराणा दुकान होता, हे सुद्धा जळून त्यांचं इथं खाक झालेलं आहे. पुढे तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये एवढं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे पण दाखवून द्या की सगळं. हे पुरं हा. आता हे तुम्ही दाखवू शकता, हे हे वायरिंग, हे वायर वायरिंग म्हणजे हे किती म्हणजे हे वायर आहेत, हे पुरेपूर जळून खाक झाले. दाखवा हे पुढे हे पंख्याचे, हे पाहिजे तुम्ही, हे पंखा सगळं वायर हे बघा. आता हे तुम्ही हे पंखा दाखवा त्यांना, हा पंखा दाखवा. एक सुद्धा पातानी एवढं म्हणजे जळून सुद्धा गेलेला आहे. एवढं भीषण आग या ठिकाणी होती, तुम्ही बघू शकता. तर आपण आहे ना आपण शेतकऱ्यांशी संवाद साधू. आपण चला तिकडे बाहेर. आपण बघितलं की ते नुकसान झालं, काय झालं, आपण त्यांचं सगळं दाखवलेलंच आहे त्यांना. आता आता आपण थेट जे त्यांचं नुकसान झालेलं आहे ना, आपण त्यांच्याशीच संपर्क साधूया पहिला आपण त्यांना. दादासाहेब, ज्यावेळेस हे आग लागली तुम्हाला कधी समजलं, कसं समजलं?
मी तर माझे की आटे आपलं आटा चक्की आहे. तिथं मुलांनी सांगितलं की घरात ते काहीतरी लाईटचं तुटलं व शॉर्ट झालं, तेवढ्यात एकदमच पेट धरला त्या. साखरेची गोणी वगैरे होते, मिठाची गोणी, तेलाचं कार्टून वगैरे. त्यामुळे आम्ही येत नाही तोपर्यंत एकदमच हे होऊन गेला ते, लगेच कापूसला लागलं ते परत. मग तर काहीच दिसत नव्हतं एकदम.
नाही, आता हे जे आग लागली कशामुळे लागली तुम्हाला काही समजलं का?
हा, हे इथं वायरिंगचं काहीतरी शॉर्ट सर्किट झाला वाटतं, त्याच्यानं झालं.
तुम्ही बघू शकता, शेतकरी माणसं आहेत, कपाशी होती त्या रूममध्ये, किराणा होता आणि त्यांचं म्हणणं असं आहे की शॉर्ट सर्किटमुळे हे आग लागलेली आहे आणि जे कपाशी होती त्यांची वर्षाची कमाई असते आणि त्यांची तेच कमाई राहते आणि वर्षभर मेहनत केलेली तेच जळून खाक झालेले आहे. त्याच्यासोबत किराणामध्ये सुद्धा हा दिवाळीचा सण होता. दिवाळीच्या सणामध्ये माणूस किराणा भरतं की कुठे त्याच्यामध्ये आपल्याला कमवायचं आहे आणि आपलं घर चालवायचे आहे, ते सुद्धा त्यांचं जळून खाक झालेलं आहे. पण त्यावेळेस आग लागली तेव्हा इथे येऊन प्रशासन किंवा आपलं अग्निशामक गाडी आलेली होती का?
हा, आली ना, फोन लावला होता कोणी, आली होती.
बरं, किती वेळात गाडी आली की थोडं काही मदत झाली का त्याची?
काय काहीतरी अर्धा तासात आली असेल लगेच.
असं आले होते का?
हा.
बरं, ज्यावेळेस आग लागली तेव्हा आपल्या गावचे सगळे येऊन सगळं मदत केली का?
मग गावातले सर्व मंडळी होती.
बरं बरं बरं.
गावातले होते, गिरडचे होते, अंतुर्लीचे होते, बरेचशी मंडळी होती.
असं आहे. बरं, ह्या ठिकाणी येऊन शासन किंवा इथले जे प्रतिनिधी जे आता पुढारी म्हणता तुम्ही, त्यांनी येऊन इथं सहकार्य केलेले आहेत का?
नाही, अजून काही कोणी आलं नाही, फक्त हे दादा ते आले आता.
हे आलेले आहेत.
हा.
बरं, शासनाचे काही म्हणजे इथं पंचनामा वगैरे झालेला आहे का बाकी अजून?
नाही, अजून बाकी पंचनामा व्हायचा.
बघितलं का किती वाईट परिस्थिती आहे. रात्री 7 वाजायची घटना आहे आणि आता दुसऱ्या दिवसाची आता मला वाटतं 9 वाजत आले तरी त्यांचा पंचनामा झालेला नाहीये. तर आता हे शासनाने आहे ना थोडस मनावर घेतलं पाहिजे. काय त्यांचं आता ह्यांचं पुरेपूर जे आहे ते त्यांचं जळून खाक झालेलं आहे, आता तरी येऊन त्यांचा पंचनामा व्हायला हवाय. तर आता हे सुद्धा हे गावचे म्हणजे हे पंचायत समितीचे हे सदस्य आहेत, आपण त्यांच्याशी थेट सांगू की दादा, आता ह्यांचं असं म्हणणं आहे की ह्या ठिकाणी अजूनही प्रशासन आलेलं नाहीये, अजूनही त्यांचा पंचनामा झालेला आहे. जर तुम्ही बोलाल तर त्यांचा पंचनामा होईल असं.
रात्री साहेबांशी प्रदीप बाप्पूंनी तहसीलदार साहेबांशी बोलणं केलं आहे. तसेच माझं आता चालू पण तहसीलदार साहेबांशी बोलणं झालेलं आहे. अर्धा तासात ते इथे पोहोचतायत. त्यांनी रिपोर्ट कलेक्टर साहेबांना वरती रिपोर्ट पाठवला आहे आणि माननीय आपल्या पालकमंत्री आपले गिरीश भाऊ महाजन यांच्याशी मी संपर्क करत आहे. पण शासनाच्या नियमावलीमुळे किती मदत मिळेल हे मी सांगू शकत नाही. शासनाचे जे नियम आहेत त्या नियमामध्ये पर माणूस आज जर शासनाचे नियम बघितला तर मला वाटतं 5 ते 10 हजारच्या वर यांना मदत मिळणार नाही. पण आपल्या भागाच्या आपत्ग्रस्त मंत्री असल्याने गिरीश भाऊ महाजन यांचा संपर्क करून या शेतकऱ्याला कसं जास्तीत जास्त मदत देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. वैयक्तिक सुद्धा आम्ही यांना मदत करण्याचा प्रयत्न करू, कारण आज आलेल्या दिवाळीसारखा सण या यांनी भरलेल्या 5-6 लाखाच्या पुढे यांचं नुकसान झालेलं आहे. शासन दरबारी आम्ही यांच्यासाठी मदतीसाठी प्रयत्न करणार आहे.
तरी पंचायत समितीचे सदस्य आहेत. आता त्यांनी तहसीलदारांना फोन केलेले आहेत आणि गिरीश भाऊचे बी त्यांनी असे फोन केलेले आहेत आणि अर्धा तासामध्ये त्यांचं पंचनामा होणार आहे आणि पंचनामा झाला पाहिजे, कारण ह्यांची ऐन दिवाळीमध्ये एवढं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं की ह्याच्याशिवाय त्यांचा दुसरा पर्याय नाहीये. तर ह्याच्या पुढे म्हणजे आता गिरीश भाऊंना तर ते फोन केलेले आहेत आणि तहसीलदारांनी फोन केलेले आहेत. हे नुकसान जेवढं झालेलं आहे, लवकरात लवकर शेतकऱ्याला मदत मिळावी ह्यासाठी थोडंसं तुम्ही प्रयत्न कराल.
100% प्रयत्न करणार आहेत की माझ्या परिवारातील लोक आहेत, माझंच गाव आहे, पण ज्यावेळेस शासनाचे काही नियम असतात, नियमावली असतात, त्या नियमावलीचे काही अडचण येतात, त्या नियमावली कसं करता येईल यासाठी माननीय मंत्री महोदयांशी संपर्क करून, कलेक्टर साहेबांशी बोलून, आताच मी तहसीलदारशी बोलून तहसीलदार साहेबांनी मला सांगितलं, माझा तलाठी तिथे पोहोचतोय, आपण चर्चा करू, याच्यात काही मार्ग काढता येईल का, नियमावली बाजूला ठेवून काही मदत करता येईल का. शासनाच्या काही नियमावली असतात, त्या नियमावली धरून मदत करता येते, पण आपल्या भागाच्या मंत्री असल्यामुळे आपले कसं जास्तीत जास्त मदत देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
ते आता प्रयत्न करणार आहेत, त्यांना मदत भेटेल आणि भेटली पाहिजे, जेवढे लवकरात लवकर भेटलं पाहिजे, कारण त्याच्या जे घरात होतं ते पूर्ण पूर्ण त्यांचं जळून खाक झालेलं आहे, मोठं नुकसान झालेलं आहे. आणि आता म्हणजे दुसरा दिवस आलेला आहे. त्यांनी बोलले आता तहसीलदारांशी फोन केलेले आहेत आणि तहसीलदारांनी सुद्धा, बरं तुम्ही तहसीलदारांशी रात्री वगैरे तुमच्या प्रशासनाला कोणी बोललं होतं, कोणी सांगितलं होतं, कळवलं होतं का?
सांगितलं असेल, मी इथं धावपळमध्ये होतो.
असं आहे का?
बर्दे बापू बोलले त्यांची.
असं आहे का? रात्री तुम्ही त्यांना सांगितलं होतं का?
मी रात्री तहसीलदार साहेबांशी बोललो. आमचे नेते माजी आमदार दिलीप भाऊंना कल्पना दिली, वैशुताईंना दिली, अमोल भाऊ शिंदेना कल्पना दिली, सुभाष भाऊंना फोन केला आणि रात्रीच तहसीलदार साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. ते सकाळी तलाठी पाठवणार आहेत पंचनामाला आणि जी काही मदत असेल ती त्यांना आजच्या आज देण्याचे प्रयत्न ते करणार आहेत.
तहसीलदारांना कालच कळवलं गेलेलं आहे, काल सांगितलं गेलेलं आहे, तरीही त्यांना म्हणजे त्यांना अजून जाग आलेली नाहीये. म्हणजे त्यांना काय परिस्थिती असते, शेतकऱ्यांचे काय नुकसान झालेलं आहे त्यांना अजून माहिती नाहीये. आता तरी त्यांनी आहे ना, सकाळी आता 9 वाजलेले आहेत, आता तरी त्यांनी येऊन इथं पंचनामा करावा. आता हे मुंडे साहेबांनी सांगितलेलं आहे की ते आता अर्धा तासात येतील का नाही येतील, अजून आपण त्याची वाट बघूया. पण शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे, शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई भेटलं पाहिजे. कारण आता हे पंचनामा चालू राहील, होत राहील. पण आज त्यांच्या घरामध्ये जर तुम्हाला मी पुरं दाखवलेलं आहे, घरात त्यांच्या काहीच राहिलेलं नाहीये, पुरेपूर जळून खाक झालेला आहे. आणि ते कापूस हा जो आहे ना, हा कापूस वर्षभर कमाई केलेला असतो आणि त्यांची कमाई तेच आहे आणि त्याच्यावरच त्यांचा उदरनिर्वाह होत असतो. आता तेच जळून खाक झालेलं आहे. दुसरी गोष्ट, आता किराणा सुद्धा बघितला तुम्ही, किराणा तुम्हाला मी दाखवलं सगळं खाली, ते पण जळून गेलेलं आहे. आता तरी शासनाने येऊन या ठिकाणी येऊन पंचनामा करावा आणि त्यांना जेवढ्या लवकरात लवकर मदत होईल आणि त्याचा त्यांनी प्रयत्न करावा. तरी बी Aarogyadoot News लक्ष ठेवून राहील त्यांना की म्हणजे किती पत लवकर आले, पंचनामा झाला, त्यांना मदत किती भेटली नाही भेटली, लक्ष ठेवून राहील. धन्यवाद. आम्ही Aarogyadoot News कडून सुभाष तुकाराम पाटील यांचं मनापासून कौतुक करतो आणि प्रशासनाला आवाहन करतोय, या शेतकऱ्याला तात्काळ मदत द्या, कारण हा प्रश्न फक्त एक प्रमोद पाटलांचा नाही तर प्रत्येक काबड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून ही हक्क शासनापर्यंत पोहोचेल. आणि हो, Aarogyadoot Newsला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवण्यासाठी तुमचं समर्थन गरजेचं आहे. मी नरसिंग भोरे, Aarogyadoot News, जनतेचा आवाज जनतेसाठी. धन्यवाद.